मुलांच्या भावी शैक्षणिक भवितव्यासाठी जन्मदाखला तर मृतकांच्या स्मृतिशेषमध्ये नातेवाईकांना इतर मिळणाऱ्या मदतीकरिता मृत्यू दाखला महत्त्वपूर्ण ठरत असतो. या दोन्ही महत्त्वपूर्ण कागदपत्रे मनपा विभागातील जन्ममृत्यू नोंदणी कार्यालयात मिळत असतात. मात्र सर्व्हर डाऊन असल्यामुळे अनेक महिन्यांपासून येथे येणाऱ्या अर्जदारांच्या नाकी नऊ आले आहेत. सकाळी दहा वाजता येणारा अर्जदार हा सायंकाळीच परत जातो. जर कोणाला एकाच दाखल्याकरिता तीन ते चार दिवस कार्यालयात चप्पल घासावी लागते. अनेक नागरिकांच्या तक्रारी विदर्भ न्यूजला प्राप्त झाल्याने शेवटी येथील भोंगळ कारभार प्रसारित केला होता. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी पुन्हा नागरिकांच्या तक्रारी आल्याने आमच्या प्रतिनिधीने शुक्रवारी जन्ममृत्यू नोंदणी कार्यालय गाठले. या कार्यालयासमोर चार तासांपासून नागरिक रांगेत दिसून आले. चार अर्जदारांना तीन तास थांबवून त्यांचे अर्ज प्राप्त केले जातात. शुक्रवारी पुन्हा अनेक नागरिकांनी होणारा त्रास विदर्भ न्यूजकडे स्पष्ट केला.
म्हटलं.
वर्धा डिस्ट्रिक्ट, कोंडाळी.
अच्छा अच्छा. किती वाजता आले इथे?
मी आलो कालपासूनच आलो आहे, पण मुक्कामी होतो.
हां.
काल बंद होतं म्हणते ना, म्हणजे बंद झालं होतं.
काल बंद होतं.
पाच वाजता आलो, पाच वाजता इथं आलो आणि त्याच्यानंतर आज आलो.
हां हां. आज किती वाजता आले इथे?
आज आलो अकरा वाजता.
आता वाजले दोन समजा.
हो.
मग काम झालंच नाही आपलं?
नाही, कारण म्हणजे नंबरच नाही लागला.
काय कारण काय? नंबरच लागला.
हो, आता नंबर लागायची तर ते लंचचा टाईम झाला जेवण करायचा.
इकडले जे गेल्यावरच आमचा नंबर लागेल ना. इथली जी भीड आहे हे लवकर, हल्ली जी भीड आहे हे लवकर हटल्या बिना आमच्या तिकडून येणारा व्यक्ती कसं आहे?
हां. बरोबर.
ॲक्च्युली काय, जन्ममृत्यू विभाग याची जी ऑनलाईन साईज हे आहे वेबसाईट, ही पुण्याहून कंट्रोल होते आणि पुण्याहून कंट्रोल होत असल्या कारणानं शहरातील लोक जेव्हा इथं दा दाखला घेण्याकरता येतात, सर्व्हर डाऊन असल्या कारणानं साईट ओपन होत नाही आणि त्याच्यामुळं यांचा नाईलाजाने त्रास होतो.
हां. हां. बरोबर. बरोबर. हं, हं.
यांचा रोष हा यांचे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर होतो, परंतु या कर्मचाऱ्यांचा त्यात कुठलाही दोष नाही आहे.
बरोबर.
साईट बंद असल्यानंतर ते कर्मचारी काहीच करू शकत नाही.
अ
मॅन्युअल म्हटलं की त्याला खूप वेळ लागते आणि पूर्ण डाटा ऑनलाईन असल्याकारणानं परत मॅन्युअल करणं त्यांना कठीण जाणार आहे आणि लोकांना पण त्याचा त्रास होणार.
हं, हं.
मॅन्युअल शोधासाठी खूप वेळ लागतो. कोणताही व्यक्ती एकदा साठचं एकोणीस एकोणीसशे साठ, एकोणीसशे पन्नास असे रेकॉर्ड मागतात आणि एका माणसासाठी एक माणूस गुंतून जाते तर एका माणसाला शोधासाठी एक एक घंटा लागते.
बरोबर. हां. इतर इतर मनपा इतर इतर मनपामध्ये तर असा सर्व्हर डाऊनचा प्रॉब्लेम नसेलच.
असा प्रॉब्लेम होतो. नाही, पण ही साईट पुण्याहून कंटिन्यू कसं होत असल्या कारणानं त्यांना त्रास होतो.
बाकी ठिकाणी सुद्धा पुण्यावरूनच असेल ना बाकी ठिकाणी मनपामध्ये, पण त्या ठिकाणी काही अडचण दिसत नाही सर्व्हर डाऊनची, पण Amravati च्या मनपामध्ये सर्व्हर डाऊनचा काय प्रॉब्लेम असा दिसत आहे?
हो हो तिकडली आपली कल्पना नाही, कारण की आम्ही आता मी स्वतः नेहमी येतो घ्यायसाठी, तर मला स्वतः अनुभव आलेला आहे. मला मागच्या हप्त्यात तीन ते चार वेळा मलाही परत जावं लागलं.
अच्छा.
वर्ध्याहून आलेल्या अर्जदाराला चार दिवसांपासून चकरा माराव्या लागत आहे. एवढेच नव्हे तर मनपाचे नगरसेवक आशिष अतकर यांना सुद्धा चार दिवसापासून त्रास सहन करावा लागला. सोशल डिस्टन्सिंग म्हणून येथील सुरक्षा रक्षकाने चारच लोकांना आत सोडले तर बाकीच्यांना वीस फुटावर बसवण्यात आले. मात्र बसलेल्या नागरिकांना पाहिले असता या ठिकाणी चक्क सोशल डिस्टन्सिंगचा फज्जा उडालेला दिसून आला. शेवटी एकीकडे कोरोनापासून सावध राहावे, सोशल डिस्टन्सिंग ठेवा असे नामफलकाद्वारे मनपाचे आवाहन करीत आहे, तर गर्दीवरून मनपा सोशल डिस्टन्सिंगला केराची टोपली तर दाखवत नाही ना असे म्हणायला काही हरकत नाही.
जन्ममृत्यू ज्या कार्यालयामध्ये सर्व्हर डाऊनचा अनेक दिवसापासून कार प्रॉब्लेम येत आहे, अनेक नागरिकांना त्रास होत आहे, काय सांगायचं?
अ, सध्या चार पाच दिवसापासून जन्ममृत्यूचे दाखले देण्याची जी प्रक्रिया आहे ती थोडी हळू झालेली आहे, कारण सर्व्हर आहे, सर्व्हरचा स्पीड थोडा कमी आहे, त्यामुळे थोडी गर्दी झालेली आहे. तर नागरिकांना एवढंच आव्हान आहे की त्यांनी आपला अर्ज देऊन <clears throat> ज्या दिवशी बोलवण्यात येईल त्याच दिवशी सर्टिफिकेटसाठी यावं. ही लवकरच समस्या आमची सॉल्व्ह होईल. हां, जास्त लागले तर जास्तीचे कर्मचारीसुद्धा तिथे ठेवू आणि नागरिकांना होणारा जो त्रास आहे तो कमी करण्याचा आमचा प्रयत्न राहील.
कोरोनाच्या प्रादुर्भावामध्ये सोशल डिस्टन्सचा ते फज्जा उडालेला आहे.
सोशल डिस्टन्सिंगचा सुद्धा आम्ही विचार करतोय. तिथे तिथे अतिरिक्त काही कर्मचारी ठेवून रांगेत लागणे असेल किंवा इतर ठिकाणी बसायची व्यवस्था नागरिकांची करता येईल.
Ajay Shrungare, Vidarbha news, Amravati.